नमस्कार पालक मित्रांनो, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा holistic wellness coach. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सर्दी, खोकला, उलट्या, जुलाब अशा वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शनचे आजारांचे दिवस चालू आहे, साथीचे दिवस चालू आहेत. आणि ह्या आजारांमध्ये सर्वात महत्त्वाचं आणि त्रासदायक असा जो आजार आहे तो म्हणजे ताप. ह्या तापामध्ये लहान मुलांमध्ये झटके येण्याची शक्यता पण खूप जास्त असते. प्रत्येक पालकाला ह्या तापाच्या समस्येला कधी ना कधी सामोरे जावं लागतं. आणि हा जर ताप रात्री अपरात्री किंवा वेळी अवेळी आला, बाहेर पाऊस चालू आहे किंवा घरात कोणीच नाही, अशा वेळेस जर आला तर ह्या तापासाठी उपचार काय करायचा, असा काय घरगुती उपाय आहे की जेणेकरून आपण आपल्या बाळाचा ताप कमी करू शकतो, हे टेन्शन आपल्या बाळासाठी पालकांना नेहमीच असतं. तर चला आज आपण ह्या टेन्शनसाठी काय उपाय करता येईल, हा ताप कमी करण्यासाठी घरगुती असा कोणता सोपा उपाय आहे की जो 100% परिणामकारक आहे आणि उपयोगी होऊ शकतो, तो बघणार आहे. चला सुरू करूया. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. लहान मुलांमध्ये वेळोवेळी येणारा ताप, तर ह्या तापावर काय उपचार करता येईल, काय घरगुती उपाय करता येईल, हे आज आपण बघणार आहोत. तर हा ताप का येतो हे पहिले आपण समजून घेऊया. एकदा ताप का येतो हे समजलं तर आपल्याला पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे त्याच्यावर उपाय काय करायचा ह्याच्याकडे लक्ष देता येईल, त्याच्याकडे आपण बघता येईल. चला सुरू करूया. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस लहान मुलांमध्ये ताप येतो त्यावेळेस ताप येणं हा काही रोग नाहीये, हे एक नैसर्गिक शरीराची एक प्रतिक्रिया असते. बेसिकली जेव्हा शरीरामध्ये कोणतेही जीवाणू किंवा विषाणू किंवा कोणताही परदेशी घटक किंवा बाहेरचा पदार्थ शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्याच्यामध्ये हे व्हायरस असतील, बॅक्टेरिया असतील, हे शरीरामध्ये आल्यानंतर त्याला प्रतिकार करण्यासाठी, त्याला रेझिस्टन्स करण्यासाठी शरीर आपल्या तापमानाचं वाढ करून घेते. आणि ही जी तापमान वाढलेलं असतं त्यालाच म्हणतो आपण ताप आलाय. कारण ज्यावेळेस शरीराचे तापमान वाढते त्या वाढलेल्या तापामुळे, त्या तापमानामुळे लहान मुलांमध्ये जी व्हायरस किंवा विषाणू आलेले असतात त्याच्यावर मात करता येते. तर लहान मुलांमध्ये ह्या ताप येण्याचं कारण वेगवेगळे असू शकतात. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते इन्फेक्शन किंवा जंतुसंसर्ग. लहान मुलांची प्रतिकारक क्षमता नैसर्गिकरित्या कमी असते. मग अशा कमी असलेल्या प्रतिकारक क्षमतेमध्ये जर कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन, मग ते व्हायरसचं असो किंवा बॅक्टेरियाचं असो, जर शरीरात प्रवेश झालं तर लहान मुलांना लगेच ताप येतो आणि ते लक्षण शरीरावर दिसून येतं. त्याचप्रमाणे हे जे व्हायरस किंवा बॅक्टेरिया आहे हे सर्दी, खोकला, फ्लू, टॉन्सिलचा त्रास किंवा उलट्या जुलाब किंवा मूत्रनलिकेचे जे काही इन्फेक्शन असतात, ज्याला आपण लघवीचे इन्फेक्शन म्हणतो, ह्या इन्फेक्शनचा परिणाम म्हणून पण लहान मुलांमध्ये ताप येऊ शकतो.
ताप येण्याचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण आहे की लसीकरण. बऱ्याच वेळा जे लहान मुलांना आपण व्हॅक्सिनेशन करतो किंवा लसीकरण करतो, तर त्या लसीकरणामध्ये हे जे आपले विषाणू असतात ते अटेन्युएटेड केलेले असतात किंवा त्याची शक्ती कमी केलेली असते आणि त्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये ताप येऊ शकतो. तर हे दोन मेन कारण आहेत की ज्याच्यामुळे लहान मुलांमध्ये ताप येऊ शकतो. तर आपल्याला माहीतच आहे की ताप आल्यावर सगळं अंग गरम होतं, चटका बसतो, हे तापाचं एक सहजासहजी वरचेवर दिसणारं लक्षण आहे. पण याच्या व्यतिरिक्त पण काही लक्षणं आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला कळू शकतं की लहान मुलांमध्ये ताप आहे. त्याच्यामधलं पहिलं लक्षण आहे की मुलांचं अंग गरम लागणं. मुलांच्या शरीरातले जे प्रमुख भाग आहेत, जसं की कपाळ, मान, बगल, छाती, ह्या भागाचं टेम्परेचर, ह्या भागाचं तापमान वाढतं आणि ह्या भागाला हात लावल्यावर गरम लागतं, चटके बसतात. हे एक प्रमुख लक्षण आहे की लहान मुलांमध्ये ताप आलं हे समजतं आपल्याला. लहान मुलांमध्ये ताप येण्याचं दुसरं अजून एक लक्षण आहे, ते म्हणजे अशा वेळेस बाळ अस्वस्थ होतात. मग अशा वेळेस जर ताप आला तर बाळ अस्वस्थ होतं, चिडचिड करतं, खूप रडतं किंवा काही काही बाळ सुस्त होतात, झोपून राहतात. काही काही बाळ इतकी चिडचिड करतात की नुसतं हातावर घेऊन फिरायला आपल्याला सांगत राहतात, जर खाली ठेवलं तर चिडचिड होते. तर हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. लहान बाळाला ताप आल्यावर पुढचं लक्षण आहे ते म्हणजे भूक कमी होतं. ज्यावेळेस ताप येतं त्याचा परिणाम शरीरावर, त्याचा पचनशक्तीवर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे लहान मुलांची भूक मंदावते, भूक कमी होते. यामुळेच मुलं कमी जेवण करतात किंवा मुलांची भूक मंदावते. काही मुलं दूध पण पिण्याचं प्रमाण कमी करतात. लहान मुलांमध्ये अजून एक लक्षण आहे, ज्यावेळेस लहान मुलांना ताप येतो तर काही वेळा तापाचं प्रमाण जास्त असेल तर थंडी पण वाजून येते. थंडी वाजून येते म्हणजे जे हातापायांचे जे मसल्स आहेत त्याचे कॉन्ट्रॅक्शन होत असतात. या कॉन्ट्रॅक्शनमुळेच लहान मुलांना ती थंडी वाजते किंवा शिवरिंग होतं. तर ह्यावेळेस शिवरिंगमुळे शरीरामध्ये जास्त प्रमाणात एनर्जी, ऊर्जा, तापमान तयार केलं जातं आणि अशा वेळेस एनर्जी स्पाईक आहे किंवा टेम्परेचर स्पाईक आहे तो खूप मोठा होऊन जातो आणि खूप कमी वेळात जास्त ताप लहान मुलांमध्ये येतो. तर आता आपण बघितलं की लहान मुलांमध्ये ताप काय येतो किंवा त्याची लक्षणं काय आहेत. बऱ्याच वेळा हा जो ताप असतो हा नॉर्मल असतो, सामान्य असतो, याच्यात घाबरण्यासारखं काही नसतं. पण मात्र काही वेळा ज्या वेळेस कमी वेळामध्ये मोठा फीवर स्पाईक येतो, अचानक शरीराचं तापमान वाढतं, अशा वेळेस हे वाढलेलं तापमान आहे हे लहान मुलांच्या मेंदूला सहन होत नाही. मग अशा वेळेस लहान मुलांमध्ये झटके येतात, ज्याला आपण म्हणतो आकडी आली किंवा फिट आली, ज्याला मेडिकल टर्ममध्ये febrile convulsion म्हणतात. फीवर जास्त झाल्यामुळे मेंदूला सहन होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून ही आकडी येते. आणि ही आकडी येण्याच्या दरम्यान लहान मुलांचे डोळे पांढरे होतात, काही मुलांमध्ये असे हातपायाची थरथर होते, काही मुलांची स्टेअरिंग असते म्हणजे नजर एकाच ठिकाणी स्थिर असते, काही मुलं बेशुद्ध पडतात. म्हणजे लहान मुलांमध्ये जरी ताप हा जास्त घाबरण्यासारखं नसतं, पण क्वचित ह्या लहान तापामुळे झटके येण्याची शक्यता खूप जास्त असते आणि यामुळेच आपण लहान मुलांचा ताप जो आहे तो सिरियसली घेतो. आता आपण बघितलंच की लहान मुलांमध्ये जर ताप आला तर ते किती गंभीररित्या किंवा किती कॉम्प्लिकेटेड होऊ शकतं. तर त्यामुळेच ज्या ज्या वेळेस ताप येईल त्यावेळेस तो ताप कमी झटकन कमी वेळात होणं खूप गरजेचं असतं.
तर यासाठी काही घरगुती उपाय आहे. तर मग हा ताप आला तर आपण काय करायचं असा बऱ्याच वेळा पालकांना प्रश्न पडतो. बऱ्याच वेळा ताप असताना घरामध्ये तापाचं औषध उपलब्ध नसतं, वेळ खूप झालेली असते, घरात तापाचं औषध आणायला कोणी नसतं, बाहेर पाऊस पडत असतो, रात्री अपरात्री 2-3 वाजता जर असं काही घडलं तर मग अशा वेळेस पालकांनी काय करावं? तर हो, याच्याच उत्तरासाठी आज हा आपण व्हिडिओ बघत आहोत. आज ह्या व्हिडिओमध्ये आत्ता मी तुम्हाला लहान मुलांसाठी जो ताप कमी करण्यासाठी घरगुती सोपा आणि 100% उपाय होईल असा मार्ग सांगतोय तुम्हाला. तर हा उपाय म्हणजे Tepid Sponging किंवा लहान मुलांचं अंग कंटिन्यू कपड्याने किंवा स्पंजने पुसून घ्यायचं. तर ही Tepid Sponging जी आहे ही वैज्ञानिकरित्या प्रूव्हन अशी एक पद्धत आहे. यामध्ये लहान मुलांचं सर्व शरीर जे आहे ते नॅपकिनने किंवा स्पंजने किंवा कपड्याने पूर्णपणे पुसून घेतो. तर हे वैज्ञानिकदृष्ट्या का प्रूव्हन आहे? तर फिजिक्समधले जे इव्हॉपरेशन आणि कंडक्शन हे जे नियम आहेत, हे जे लॉ आहेत, ह्या लॉवर हे काम करतं. ज्यावेळेस टेपिड स्पंजिंगमध्ये आपण शरीर पूर्णपणे पुसून घेतो त्यावेळेस हे शरीरावरचं जे पाणी आहे हे शरीरातील जी हीट आहे, उष्णता आहे, ह्या उष्णतेमुळे ह्या पाण्याची वाफ होते, बाष्पीभवन होते. जितकं शरीरावर पाणी येईल तितकं ही हीट जी आहे ती जास्त वापरली जाते. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण शरीर पूर्ण पुसून घेतो त्यावेळेस जे पाणी आहे ते पाणी बाष्पीभवन करण्यासाठी शरीरातली एनर्जी वापरली जाते. त्याच्यामुळे जितकं जास्त वेळा आपण शरीर पुसून घेणार तितके शरीरातली जी एनर्जी आहे की जे तापमान आहे ते वापरलं जातं आणि अशा पद्धतीने हळूहळू आपल्या शरीराचं तापमान कमी होतं, ताप कमी होतो. आणि साहजिकच जर ताप कमी झाला तर febrile convulsion किंवा तापामध्ये जे आकडी किंवा झटके येणार आहे त्याची शक्यता कमी होऊन जाते. तर आता आपण Tepid Sponging कसं काम करतं हे बघितलंय. आता बघूया आपण Tepid Sponging करतात कसं. टेपिड स्पंजिंगमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे एक स्वच्छ भांडं आणि त्याच्यामध्ये साधं पाणी. हे पाणी साधं नळाचं जरी असलं तरी चालेल, पाणी जास्त गरम किंवा जास्त थंड नको आहे. Tepid Sponging करताना शक्यतो लहान मुलांचे सर्व कपडे काढून घ्या, जेणेकरून सर्व अंग व्यवस्थितपणे पुसल्या जातील. आता स्वच्छ भांड्यामध्ये जे पाणी ठेवलेलं असतं त्याच्यामध्ये आपला टॉवेल किंवा नॅपकिन बुडून घ्यायचा आणि तो नंतर पिळून घ्यायचा. एक काळजी याच्यामध्ये अशी घ्यायची आहे की टॉवेल हा फक्त ओला पाहिजे, त्याच्यातून पाणी थेंब थेंब पडायला नको, कारण हे जे पाणी जर थेंब थेंब अंगावर पडत राहिलं तर त्याच्यामुळे बाळ इरिटेट होईल, त्याच्याने चिडचिड होईल. तर टॉवेल पूर्णपणे पिळून घ्यायचा, थोडासा ओलावा त्या टॉवेलमध्ये ठेवायचा आणि त्याच्यानंतर सुरुवात कपाळापासून सुरुवात करून कपाळ, गाल, मान, बगलेमध्ये जिथे जास्त प्रमाणात ताप असतो, हे भाग जास्त गरम असतात, अशा ठिकाणी स्पंजिंग करून घ्यायचं, अंग पुसून घ्यायचं. यानंतर खालचे जे भाग आहे जसे पोट हे झालं, पाठ झालं, दोन्ही पाय झालं, दोन्ही हात झालं, हे हळूहळू खाली उतरत्या क्रमाने पुसून घ्यायचे आहेत.
ही जी पुसण्याची प्रक्रिया आहे ही आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनिटं चालू ठेवायची आहे एका वेळेला. याचाच अर्थ ज्यावेळेस आपण स्पंजिंग चालू करतो त्यावेळेस कपाळापासून पूर्ण शरीरापर्यंत खालपर्यंत हे स्पंजिंग करायचं आहे आणि हे स्पंजिंग करायला जो वेळ लागतो तो एका वेळेला 2 ते 3 मिनिटं लागायला पाहिजे. ज्यावेळेस हा जो कपडा आहे किंवा नॅपकिन किंवा स्पंज आहे हा कोरडा होईल त्यावेळेस आपल्याला तो परत पाण्यामध्ये बुडवायचा आहे, पिळून घ्यायचा आहे आणि परत स्पंजिंग चालू करायचं आहे. एक लक्षात घ्या, जर तुम्ही फक्त एकदाच कपाळ पुसलंय, छाती पुसली आहे, पूर्ण शरीर पुसलंय, पाठ पुसलंय आणि मग सोडून दिलं तर याच्याने ताप कमी होणार नाही. जितका जास्त वेळ आपण हे स्पंजिंग करणार आहे तितकं जास्त वेळ शरीरातली ऊर्जा, उष्णता वापरली जाणार आहे आणि तितकं लवकर ताप कमी होणार आहे. त्याच्यामुळे हे जे आपल्याला आहे कपाळ, पाठ, पोट, छाती, हात, पाय हे जे पुसणं आहे, हे स्पंजिंग जे आहे हे कमीत कमी 15 ते 20 मिनिटं कंटिन्यू करावं लागणार आहे. नुसतं जर तुम्ही 2 मिनिटं 5 मिनिटं स्पंजिंग केली आणि ताप कमी होतोय अशी अपेक्षा केली तर ते काही होणार नाही. अशा प्रकारे पूर्ण शरीर हे कमीत कमी 15 मिनिटं आपल्याला पुसायचं आहे, जेणेकरून ताप बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होणार आहे. सायंटिफिकदृष्ट्या जर आपण हे 15 ते 20 मिनिटं जर करत राहिलो तर आपल्या शरीराचं कमीत कमी 2 ते 3 डिग्री टेम्परेचर कमी व्हायला मदत होते. म्हणजे जर बाळाच्या शरीराचं तापमान 101 102 असेल तर ते 102चं 101पर्यंत किंवा 100पर्यंत यायला मदत होते. पण पालक मित्रांनो, एक लक्षात घ्या, हा Tepid Spongingचा जो प्रकार आहे हा तात्पुरता घरगुती उपाय आहे, हा कायमस्वरूपी नाही. ज्यावेळेस खूप इमर्जन्सी असेल, घरात तापाचं औषध नसेल, आपल्याला दुसरा काही पर्याय नसेल, अशाच वेळेस हा आपल्याला वापरायचा आहे. साधारणपणे तापाचं औषध देऊन जर स्पंजिंग केलं तर 15-20 मिनिटापर्यंत स्पंजिंगने ताप कमी होतो आणि तोपर्यंत तापाचा औषधाचा परिणाम पण आलेला असतो. तर आता आपण लहान मुलांचा ताप कमी होण्यासाठी घरगुती उपाय बघितला तो Tepid Spongingचा. पण याच्याबरोबर अजून काही गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे पण ताप कमी व्हायला आपल्याला चांगली मदत होऊ शकते. जर लहान मुलांचं हायड्रेशन जर व्यवस्थित ठेवलं तर तापमान कमी व्हायला किंवा ताप कमी व्हायला खूप चांगली मदत होते. याच्यामुळे लहान मुलांना वारंवार थोडं थोडं करून पाणी द्यायचं, ORSचं पाणी, वरणाचं पाणी, भाताचं पाणी, नारळ पाणी अशा वेगळ्या प्रकारे आपण पातळ पदार्थ शरीरामध्ये ॲड करून आपलं टेम्परेचर जे आहे, हायड्रेशन जे आहे ते व्यवस्थित मेंटेन करू शकतो. दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस ताप असतो त्यावेळेस प्रतिकारक क्षमता कमी झालेली असते. तर अशा प्रतिकारक क्षमता कमी असलेल्या अवस्थेमध्ये लहान मुलांना सगळ्यात जास्त गरज असते ती आरामाची, बेड रेस्टची. जितकी जास्त बेड रेस्ट होईल तितकं शरीराला आराम भेटेल, तितकी मुलांची प्रतिकारक क्षमता वाढायला, रिकव्हरी व्हायला चांगली मदत मिळेल. तसंच लहान मुलांना जे इन्फेक्शन आहे, जे जंतुसंसर्ग आहे त्याला लढण्यासाठी ऊर्जा मिळते. जर लहान मुलं खेळत असतील, उड्या मारत असतील आजारपणामध्ये, तर ही ऊर्जा जी आहे ती तिकडे जाते आणि त्याच्यामुळे ह्या इन्फेक्शनला फाईट करण्यासाठी ऊर्जा कमी पडते. म्हणूनच आपल्याला लहान मुलांमध्ये ज्यावेळेस आजार असेल, ताप असेल त्यावेळेस बेड रेस्ट करणं, आरामाची नितांत गरज आहे.
तसेच आजारपणाच्या काळात लहान मुलांचा आहारही खूप महत्त्वाचा आहे. लहान मुलांना पचायला सोपा, पचनशक्तीवर कमी ताण देणारा असा हलका आहार पाहिजे. याच्यामध्ये मूग तांदळाची खिचडी, वरण भात, लिक्विड डाएट असं असले तर उत्तमच राहील. आणि हो, सर्वात महत्त्वाचं आहे लहान मुलांची दैनंदिन ॲक्टिव्हिटी किंवा एक्सरसाइज. जर लहान मुलांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये योगासनं, शारीरिक हालचाली, एक्सरसाइज असेल तर मुलांची प्रतिकारक क्षमता आपोआप वाढलेली असेल. जर चांगली प्रतिकारक क्षमता असेल तर आजारी पडण्याचं प्रमाण, ताप येण्याचं प्रमाण आपोआप कमी होणार आहे. आजारपणामध्ये शक्यतो आपण एक्सरसाइज किंवा कोणत्याही प्रकारचे योगासनं सांगत नाही, कारण ह्या काळामध्ये शरीराला विश्रांतीची नितांत गरज असते. पण तरी योगामधील काही गोष्टी आहेत की ज्या लहान मुलांच्या ह्या आजारपणामध्ये रिकव्हरीसाठी चांगल्या मदत करू शकतात. याच्यामध्ये मग ध्यान असेल, योगनिद्रा असेल, शवासन असेल, बालासन असेल, जेवणानंतरचं आपण जे करतो ते वज्रासन असेल, ह्या काही गोष्टी आहेत की जेणेकरून लहान मुलांना रिकव्हरी होण्यास चांगली मदत मिळू शकते. तर पालक मित्रांनो, लक्षात ठेवा, लहान मुलांमध्ये ताप हे सामान्य लक्षण असू शकते, पण योग्य काळजी घेतल्यास, योग्य उपाय केल्यास, हा ताप कमी केल्यास जे गंभीर भयानक जे कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात, जसं की febrile convulsion, ते आपण टाळू शकतो. आणि हो, हे सगळं करूनही जर लहान मुलांचा ताप कमी होत नसेल, ताप वाढतच असेल, तर अशा वेळेस आपल्या बालरोगतज्ञांचा सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये, पालक मित्रांमध्ये शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि अजूनही तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.